नमस्कार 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 प्रसाद दादा.
नमस्कार.
नमस्कार निर्मितीताई. मी आमच्या एरियामध्ये ना इलेक्शनला उभा आहे बा, आणि म्हणून विविध सामाजिक उपक्रम राबवतोय. त्या अंतर्गत आमच्या एरियातले जे धल्ले आहेत, म्हणजे म्हातारे, ज्येष्ठ नागरिक, त्यांना आहे ना सहलीला घेऊन जातोय मी मुघलकालीन वस्तूंचं प्रदर्शन दाखवायला.
वा.
अख्खी बस बुक केली हो मी, पण फक्त दोनच दल्ले आले, पंढरीनाथ कांबळे आणि अरुण कदम. हा ना. अहो माझे कार्यकर्ते म्हणतायत यांना पण प्रदर्शन मध्ये ठेवा म्हणे, ते पण इतिहासकालीनच आहेत म्हणे. हा बरं, अख्खीच्या अख्खी बस बुक केली मी. सगळ्या लोकांना सांगतोय की या बुवा तुम्ही, फीस पण नाहीये, पण यांच्या स्किटमध्ये यायला कोणीच तयार नाही. शेवटी मी बस कॅन्सल केली, रिक्षाने आम्ही तिघ जण इथे आलोय. मागे आहेत ते, त्यांना बोलवतो मी. अरे दल्ला सोन या रे भो, या या, हा या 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 आजोबा.
आलो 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 हा आलो आलो आलो.
अरे अरे काय झालं, सांभाळून सांभाळून, या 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 या, वा वा वा, या या, इकडे इकडे या, इकडे या, हा हा या या, अजून अजून इकडे या या या, वा वा वा, हा हा हा.
अरुण बघ ना कुठे कुठे मुघल कुठे आहे? मुघल मुघल हा हा हा.
मुघल दिसेल तुम्हाला मुघल. बरं कसं वाटतं इथे येऊन?
नाही, इकडे यायच्या अगोदर जरा टेन्शन होतं, पण या बाईंना बघितल्याच्या नंतर माझं टेन्शन एकदम छू झालं.
हा
आता काय टेन्शन घ्यायचं ते त्यांनी घ्यायचं.
हा
नाही, ते विचारतायत इथे आल्याच्या नंतर कसं वाटतंय.
हा
अरे ते विचार त्यांना जरा ऐकायला कमी येते जरा.
बर बर बर.
ते विचारतायत इथे आल्याच्या नंतर कसं वाटतंय.
अरे वासारे, मला ऐकायला आले, माझा डायलॉग काय तो सांग.
ओ ओ ओ ओ आजोबा, कसं वाटतंय वर बरं वाटतंय, एवढा डायलॉग आहे ना हो तुमच्या.
हा.
हा आल्या आल्या एवढी माती नका खाऊ ना हो. मी जर डायलॉग विसरलो ना टेन्शन मुळे, मग सगळ्यांना नमस्कार करून निघून
बर चल.
नाही नाही, पाया पड.
जावं लागेल. तर आपण काय डायलॉग होता बा? हा, मुघलकालीन संग्रहालयाच्या इथे आलेलो आहे बा. इथल्या वस्तू भलत्या जुन्या आणि प्राचीन आहेत.
अरे प्राची येणार आहे, अरे मग मला गॉगल घातला पाहिजे.
प्राची कोण?
अहो प्राची म्हणजे आमच्या अरण्याची आयटम,
हा
आमच्या एरियातली आयटम.
असं का?
काय मला जरा नीट दिसत नाही ना, मग हा आमचा अरण्या आहे ना, तसं मला वर्णन करून सांगतो, मग मी इमॅजिनेशन करतो.
हा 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 बर. पारायण करायच्या वयात इमॅजिनेशन काय करता हो? मी प्राचीन आहे, प्राचीन म्हंटलो.
तर आहे ना स्पेशल परमिशन काढून आपण कोणी नसताना ती त्याचं संग्रहालय बघायला जाणार आहे. तिथे कुठल्याच वस्तूला हात लावू नका बरं, कटला?
कळलं का रे अरण्या, कुठल्या वस्तूला हात नाही लावायचा.
हा हा,
अरे हात नाही लावायचा कुठल्या वस्तूला.
अरे मी कशाला हात लावायला जातो? आपली नाव अलग पालक, मी कशाला हात लावू प्राचीला?
हा दल्ला आहे ना अजून प्राचीमध्येच गुतेले. हो आजोबा, कशाला फटके खायचे धंदे करता?
हा, अरे ते मला येत.
नाही, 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 नाही. ते त्यांना जरा ऐकायला कमी येतं ना, तो प्रॉब्लेम आहे त्यांना.
ऐकायला कमी नाही, जास्त येत ऐकायला म्हाताऱ्याला. चाबरा म्हातारा येतो. चला संग्रहालयात घेऊन जातो तुम्हाला. या माझ्या मागे मागे या तुम्ही.
चल या या, चला चला लवकर, चला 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 चला.
या या. अरे बापरे,
मेलो, वाचवा वाचवा वाचवा.
अरे तू पाचवा तर मी सहावा.
इकडे बघा, असं पाचवा सहावा कराल ना तर तुमच्या 13वा घालावा लागेल. का हो आजोबा इकडे कशाला खपले तुम्ही? काय तुम्ही पण थांबा, वर या तुम्ही, वर या.
मला उचून घ्या.
तुम्हाला उचून घेतलं तर मी इथे पिचून जाईल. हा तुम्हाला धक्का देतो मागून, तुम्ही वर चढा.
अरे
चढायची भलती सवय आहे तुम्हाला. चला, हा चला चला, हा हा थांबा थांबा. का आजोबा तिकडे वा, तिकडे वा. हा हा त्यांना तुम्ही यांच्या खांद्यावर ठेवा आणि तुम्ही कमी दिसणारे आजोबा, असा हात माझ्या हातात धरा बा.
बर,
चला
हात नाही बोट नाही आलाय नशिबाला, एक दोन पैसे द्या बा देवधर्माला.
जगी जीवनाचा मर्म जार जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देत रे ईश्वर.
कुठे कुठे टकडा कडक कडक टकडा कडक कडक टकडा कडक कडक.
अये द्या, ए द्या, अये कोणीतरी द्या, ए द्या.
तुमच्या कानपट्टी द्या. चांगली नव्याची काच धरली आहे बरं का तुम्ही. हा अरे हे साईड बिझनेस साईडला ठेवा तुमचे.
बर चल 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 चला.
संग्रहालयात चाललो ना आपण. चला चला आजोबा, चला चला, या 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 बा या.
हा वा वा वा.
हा तिकडे नाही ना ओ संग्रहालय, इकडे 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 संग्रहालय, तिकडे जा. आणि तुम्ही बी जाओ तिकडे.
इकडे जाय.
हा बघा आला संग्रहालय बरं का. ही बघा, ही मुघलकालीन शाही तलवार आहे.
हा हा
मुघलांच्या सेनापती होता समीरुद्दीन चौगुल्ला.
एक मिनिट, काय बोलला?
समीरुद्दीन
नाही, ते समीरुद्दीन कळलं, नंतर काय बोलला?
चौगुल्ला.
हा
हा, मला जरा वेगळं ऐकायला. हा, हा.
तर त्यांची ही तलवार आहे बुवा, आणि अंबरनाथच्या सुभेदाराविरुद्धची जी ऐतिहासिक लढाई आहे त्याच्यात ती वापरली होती.
वा वा वा.
हा,
काय करताय हो तुम्ही? काय कडलं तुम्हाला?
आपला रिस्पॉन्स दिला हो तुम्हाला.
काय कडलं? काय कडलं?
आपलं हे ही तलवार आहे.
ही तलवार आहे ते तर शेंबड्या पोराला पण कडता हो. तुम्ही किंचित हुशार दिसता बुवा आजोबा. तुम्ही सांगा.
ही मुघलकालीन तलवार आहे, ही बघा.
वा वा वा. ए ओ, ती ती तलवार नाही आहे, ती शाही काठी आहे.
हा.
मुघलांचा एक सम्राट होता अंशुद्दीन सोडावा, त्याची शाही काठी आहे ना ती. ती खाली ठेवा, खाली ठेवा, ती खाली ठेवा.
सॉरी सॉरी, ए बाजूला वर तिकडनं जरा बाजूला.
अरे मला मारतोयस काय? मला मारतोय आता?
ओ ओ ओ ओ ओ चाबरे आजोबा, असं नका करू,
हो, युद्धाला तयार.
तुला कसं
असं नका
नाही
सोडत नाही,
करू तुमचे.
नाही नाही मला मला मारतो मला.
ये इकडे बाजूला.
अरे बापरे, अरे काय केलं रे? अरे शाही काठी तोडून टाकली तुम्ही, शाही काठी तोडून. तो पाईप नाही ना हो आजोबा.
मी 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 नाही तोडली, मी नाही तोडली, याने तोडली, याने जोरात मारली त्याची तलवार काठी.
मग आता काय करायचं पण?
मी एक काम करतो, हे हे ना, हे हे इकडे टाकून द्या, हे इकडे आणि हे इकडे लपवून ठेवतो, थांबा, म्हणजे कोणाला कळणार नाही.
अरे काय करताय तुम्ही? येडेबिडे झाले काय? काय करताय?
किस्सा फाटलाय का तुमचा?
किस्सा नाही फाटला, माझे पॅन्ट फाटली असती ना. अरे बापरे, अरे ते हे जे तुटलेलं आहे ना म्हणजे काठी, हे कोणालाच कडायला नको बरं.
हे कळलं का रे हरण्या? हे कोणाला कळलं नाही पाहिजे की आपण काठी तोडली आहे ती. हा, अरे आपण काठी तोडली आहे ती कोणाला कळलं नाही पाहिजे.
हा,
मारा अजून बोंबा मारा.
अरे आपण काठी तोडली.
अरे असं काय करताय? लोक येऊन आपल्याला शेपालून काढतील ना. अरे बापरे, आता काय करायचं? जाऊ द्या, आपण ती काठी आहे ना नीट तशी गुपचूप लावून ठेवू हा. गुपचूप तिकडे चला आता. चला हो तुम्ही चाबरे आजोबा इकडे या.
हा, चल चल या.
पुढच्या वस्तू बघू आपण.
वा छान.
हा हा,
ओ तिकडे नाही, तिकडे नाही, हा या इथे.
इथे.
हा ही बघा, ही मुघलकालीन सुरई आहे.
अरे वा, माठ कितीला दिला हा? अरे छानच आहे हा. बरं, ह्याला एखादा नळ लावला असता तर असं दोन पेक पस्कन प्यायला असतो ना रे.
आजोबा पस्कन तुमच्या कानाखाली मारलं पाहिजे, पण तुमच्या वय जास्त आहे ना हो.
काय झाला?
नाही नाही,
तो माठ नाही, तुम्ही माठ आहे.
तुम्ही रागवू नका.
अच्छा, किती 8 रुपयाला देताय तुम्ही?
समजेवा त्यांना.
अरे तुम्ही रागवता ना, जरा ऐकायला कमी येते ना. अरे अरण्या, सुरई आहे ती, सुरई.
हा, अच्छा, प्राचीची.
अरे ह्याच्यावर अरे सुरई.
अच्छा सुरमई, याच्यात सुरमई आहे. अरे मग आधी सांगायचं याच्यात सुरमई आहे ती.
ओ ओ ओ ओ ओ ओ आजोबा, अहो काय करताय?
सुरमई.
फुटून जाईल ती सुरे. इकडे जा, ती इकडे जा, माझ्याकडे जा.
ए अरे ना, इकडे दे ती सुरमई, इकडे दे, इकडे इकडे दे ती सुरई, इकडे दे.
हा अच्छा बर बर बर, कॅच कॅच पकड,
हा दे दे, हा टाक टाक
अहो
कॅच पकड.
टाक.
नाही हो
हा अरे बापरे, किती उंचावर उडवले सुरई, अजून येतच नाहीये खाली.
आजोबा, फुटली ती सुरई, सुरई फुटली ना हो.
हा फुटली.
तुम्ही काय केलं हो?
ये बा,
काय केलं हे तुम्ही? का बरं कॅच नाही पकडली तुम्ही
मी नाही फोडली, याने फोडली. नीट टाकायला नको त्याने माझ्याकडे.
नीट? तू कॅच पकडायची ना, पण
अरे पण मला कुठे दिसतंय कॅच पकडायला?
दिसत नाही, पण माझ्याकडे द्या, माझ्याकडे द्या कशाला म्हणता मग? अरे बापरे, हे तुकडे तुकडे गोडा करून ना लपवले पाहिजे. काहीतरी काहीतरी बाबा, फडकं बिडकं काहीतरी द्या ना.
फडका आणतो, थांबा. फडक कुठे?
अरे बारदान बारदाने बारदान बारदान बारदान.
फडक एक एक मिनिट, एक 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 मिनिट, एक मिनिट, फडका आणतो, थांबा थांबा. हे घ्या. अहो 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 अहो, या याच्यात याच्यात गुंता, याच्यात ना.
ओ काय करताय? अरे मुघलाचा जो राजा होता त्यांचा अंगर काय हा?
हो का?
ठेवा ते तिकडे तुम्ही फक्त.
हा हा.
अरे बापरे, अरे बापरे, सिक्युरिटी सायरन वाजला.
काय झालं? काय? हा हा,
सिक्युरिटी वाले येऊन आपल्याला गैरे बदलतील आता, भलते मारतील.
अरे बापरे,
चला पडून जाऊ आपण.
पळ पळ, चल चल अरे लवकर पळ, लवकर पळ. अरे सायरन वाजला.
सायरन वाजला, सायरन,
अरे सायरन मग वाजवा ना जोरात, डीजे वाजवा.
सायरन वाजला.
अरे अरे डीजे नाही रे, सायरन वाजला.
अरे
चल लवकर. ओ चला चला लवकर, चला
अरे डीजे वाज, अरे
चला आपण पडून जाऊ.
चला चला लवकर पळून जाऊ आपण.
वाज.
अरे तिकडे कुठे पडून चालले हो तुम्ही?
अरे.
इकडे चला ना.